लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या शिखर शिंगणापूरची जी यात्रा आहे ती आज मोठ्या उत्साहात पार पडत आहे. आज मुंगी घाटातील जो थरार आहे तो अनुभवायला भाविकांना मिळत आहे. आज यात्रेची या ठिकाणी सांगता होत आहे. मुंगी घाटातून ज्या कावडी आहेत त्या वरती चढवण्याचं काम जे आहे ते दुपारी दोन वाजल्यापासून आता सध्या सुरू आहे. मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते जवळपास सात ते आठ लाख भाविक जे आहेत ते सध्या शिखर शिंगणापूर या ठिकाणी दाखल झालेले आहेत. आपण पाहू शकता की मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. एकूणच सांगायचं झालं तर मागील दोन वर्षामध्ये कोरोनाचा पा प्रादुर्भाव वाढता असल्यामुळं या ठिकाणी यात्रा जी होती ती रद्द करण्यात आली होती. मात्र या कोरोनाचा पूर्णपणे प्रादुर्भाव कमी झाल्यानंतर या ही यात्रा जवळपास दोन वर्षानंतर मोठ्या उत्साहात भरलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूणच सांगायचं झालं तर या ठिकाणी जी मानाची कावड मा-, समजली जाते ती म्हणजे श्री संत तेल्याभुत्याची कावड, जी सासवड या ठिकाणाहून या ठिकाणी येते. याच मार्गाने ती कावड जी आहे ती आणली जाते. एकूणच रात्री उशिरापर्यंत जी आहे ती श्री शंभू महादेवाच्या पिंडीला याचा जलाभिषेक घातला जातो आणि या यात्रेची सांगता होते. यामुळं या वर्षीचा जो जोश आहे तो मोठ्या प्रमाणात भाविकांचा या एकूणच पाहायला मिळतोय. Cameraman Mahesh Santosh Nalawade, T V nine Marathi, Shikhar Shingnapur.
प्रथमतः तर मी प्रशासनाचं आभार मानतो की त्यांनी महाराष्ट्रातील एवढ्या मोठ्या यात्रेस परवानगी दिली आणि कोरोन कोरोना आजारामुळे जे काही दोन वर्ष आपण सर्वांनीच भोगलेलं आहे, तर यात्रेच्या रूपानं, आनंदाच्या रूपानं आता भाविक भक्तांनी ब भक्तांना उत्साहाने दर्शनासाठी शंभू महादेवाच्या येत आहेत. या सर्वांना सुविधा देण्यासाठी आमची ग्रामपंचायत कटिबद्ध आहे. ग्रामपंचायतीनं रोज पंधरा ते वीस लाख लिटर पाणी, शुद्ध पाणी भाविक भक्तांसाठी केलेलं आहे. त्याचबरोबर विद विद्युत विभाग असेल, स्वच्छता असेल, आरोग्य असेल, आमच्याकडे आरोग्यासाठी आत्ता दहा गाड्या ॲम्ब्युलन्स रुग्णसेव से सेवेसाठी आहेत. डॉक्टरांची टीम आहे, पोलीस कर्मचारी जवळजवळ अडीचशे ते तीनशेच्या आसपास आहेत. अशा पद्धतीने उपाययोजना चालू आहेत. खरं शिखर शिंगणापूरची यात्रा तर पाडव्यापासूनच सुरू होते, परंतु आज कावडीचा मुख्य दिवस असतो. महाराष्ट्र त्याचबरोबर आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यातूनही मोठ्या उत्साहानं आणि भक्तिभावानं भक्त लोक कावड घेऊन येतात. आज मुंगी घाटातून मानाच्या कावडी येणार आणि त्याचं जलाभिषेक घालणार महादेवाला आणि यात्रेची सांगता होणार.